आप देख रहे हैं times 24 news.
जय भोईराज. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार व गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचे राष्ट्रीय महासचिव गजानन दादा साटोटे, राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक एकनाथजी काटकर साहेब यांच्या आदेशाने व महाराष्ट्र सचिव श्री योगेश श्रीनाथे, अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश, तसेच महाराष्ट्र समन्वयक तथा राष्ट्रीय समन्वयक भाई नानासाहेब लकारे यांच्या सहमतीने तरुणाच युवा नेतृत्व श्री चंद्रकांत दादा लाडे यांच्या नेतृत्वाखाली मी संदीप मोरे, माजी अ.भा. भो.स.से संस्था चंद्रपूर जिल्हा युवा जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती केली, त्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार व्यक्त करतो. मनापासून धन्यवाद देतो, कारण आपल्या सोबत मला समाज कार्य करण्याची संधी दिली, त्याबद्दल मनःपूर्वक आभार. तसेच संस्थेचे ध्येय धोरण भोई समाजातील सर्व जाती उपेक्षित घटकापर्यंत पोचून बेरोजगार, मच्छीमार, कामगार, महिला, युवा वर्ग, पीडित, निराधार यांच्या न्याय हक्कांसाठी सदैव प्रयत्नशील राहील. तसेच संघटनेचे ध्येय धोरण संस्थेची प्रतिमा उंचवेल व सदा देशहिताचे कार्य घडविण्यासाठी प्रयत्नशील राहील. आपण माझ्या समाज कार्याची दखल घेऊन माझ्या कार्याची पोच पावती दिली, त्याबद्दल मी सदा आपला ऋणी आहे. जय वाल्मिकी, जय भोईराज, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.